नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज चालली आशाईंच्या इथे, जाऊया चला तर जाऊया. हा बघा आमचा गाव. हो थांब, उड्या मारशील, उड्या मारशील. नाही कुठे रेशन आणायला गेलेली, रेशन आणा. हे बघा इकडे खेळतायत गट्ट्याने.
अरे इथे आहे ना, अरे इथे.
आपण पोचलेले आहेत आता आशाईंच्या इथे, जाऊया. काय करता आई? हाय,
नाही होते आहे.
आपण आशाईंच्या इथे पोचलेले आहेत, पण त्या दुसऱ्या घरामध्ये आहेत, शिल्पाताईंच्या इथे आहेत. तर चला जाऊया आपण तिकडे. आजी हो कोंबड्या झाल्या का झाकून?
आली इथं. नाही, एकीला पिलकेला टाकली.
हां,
एवढे बारीक बारीक आणले ठेवले घरात.
शेतावरून आणलं.
हो. ही वाट बघतो कुठे येत नाही. गॅस लावायला निखिल पण नाही घरात.
निखिल भाऊ तिकडे त्यांच्यासोबत गेलं.
होय?
हो.
तो घरात नाही. आलाच नाही.
गॅस लावायची आहे.
हो. ला.
आजीना गॅस चालू नाही करता नाही येत, तर चालू करून दिली. आई नाही ना आहेत.
तिकडे वाड्याकर.
हां हां, इकडे चूल पेटवलेली आहे.
हो.
काय ठेवलात?
वाटायला थोडं शिजत. आज भात करायचा तिकडे.
काय करता?
जा घर मिस्त्री हे करते तिथं जा. मिस्त्री
काय करता?
प्लास्टर करताय.
प्लास्टर करताय? मग तुम्ही काय पाणी नेता?
मी पाणी घराला.
हां, झाला घराचं काम?
हो झाला. जा घेऊन.
झालं ना, प्लास्टर बाकी आहे ना?
हा.
ह्या बघा इकडे आशा आई आहे, बघूया काय करताय. हा त्यांचा घराचं काम चालू आहे. इकडे वाड आहे, जाम ढोरं आहेत. ही तुमची? हे बघा ढोरं बघा, लवकर येतात तुमची ढोरं. हां, कुठली गाई आले?
ह्या दोन, ही एक ती एक.
दोन्ही पण?
दोन.
ते बघा, ह्या दोन्ही पण आल्यात.
चल, ते आता थोडं तिकडं पाहिजे. मी इथं पाहिजे. चल.
काय तिचा वासरू? हा.
नाही, हा वासरू आहे तो तिचा.
हो काय?
आतमध्ये.
बाहेर पाजायला नेता काय?
हो.
हा ढोरांसाठी खायला घेऊन आल्यात आजी. दाखवा काय आणलात.
काय आज गेल्याशी येते हो, आज आलेच नाही.
इकडे काम चालू आहे विजय ताईंचं, बघूया काय काम चालू आहे. प्लास्टर करतायत ना? ही बघ छोटी साईज चिकवलं, भारी, एक नंबर. जिना पण केलेला आहे मस्त. हा इकडे रूम केलेला आहे, इकडे वरती जायला जिना. बघूया काय हो इकडे पॅक आहे. हा बघा इकडे इकडे काम चालू आहे जोराचा. काय प्लास्टर चालू आहे?
तुम्ही कसे?
हो बंधू, काय म्हणता?
हो. हा? काय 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 दाखव ते मुंबईला सर्वांना.
हाताने का घेता सिमेंट?
हा?
सिमेंट हाताने का घेता?
मग दाखव. दुपारी आता दुपारी साफ दिसला असता.
हा
दिसता ना पण
हो हो,
थोडी काढा.
इकडे प्लास्टर चालू आहे. आई गाय पाजतायत बघा, वासरू धावतच अगदी आला. अरे अरे अरे, हे काढून देते, काढून देते.
आ? हो. तू पाजलीस तरी पाजून दे.
नको नको नको.
आ? काय गाशा आमच्या ढोरा तू पाजलीस ना तरी त्यांचा ढोरा हे नाही करायचा.
हा
ही कानावर मारती ना मारती.
हो, शेपटी मारली. एवढासा काढ.
हा बघा, एवढा काढला.
थोडासा त्या वाड्यात गेला हाय.
बस झाला एकटी पुरता ना. हे बघा बघा वासरू. आता पी, पोटभर पी आता. बाजी काय करता? इकडे आशाई दूध करतात. हा बघा किती भारी आहे, मस्त. हिचं नाव काय?
तुझं नाव
राणी.
राणी.
हे बघ राणी राणी.
हा.
सकाळी सोडतात 7ला, संध्याकाळी परत रिटर्न.
हो.
5 वाजेपर्यंत येत असतील ना?
5ला येतात.
हा बघा दूध काढून झालेलं आहे. एवढा निघाला ना.
हा एवढा.
हे बघा निखिल भाऊंची मज्जा, गायचा ताजा ताजा दूध प्यायला.
हो, निखिल पिते.
चला.
चल ये आता चाय करून जाते. काय नाही.
हो, काही बाहेरून आता जाते आतमध्ये. हे बंद करू का? बंद करू?
जाम मस्त चाललाय.
हा बघा त्याला जायचं नाही आतमध्ये.
कोलीला गवून गवून सर्व. आज चल, आज चल.
मारला नुडी. इकडे पोरं खेळायला येतात क्रिकेट वगैरे. तिकडे म्हशी चरतायत. संध्याकाळची वेळ झाली तर वाडा पण तिथंच आहे. अजून बांधायला कोण गेलं नाही वाटतं. कुठे चाललंय? बैलाला नाही.
वासराला पेंडा.
इकडे पाणी नेत आहेत. तिकडे त्यांचं घराचं काम चालू आहे, तर त्यांना पाणी नेतात सर्व घाईघाईमध्ये. हो, काय करता?
काय नाही, हा जेवाने सकल तर घरात येतोय.
हां हां, त्या पण आजी एकट्याच असतात, त्यांची फॅमिली सर्व मुंबईला असते ना.
मग.
काय द्यायचं आहे तर दे म्हणा.
भांडी धुता काय?
भांडी हा जेवण आहे ना, तो घरात नेते हो.
हम्म हम्म.
हवाई भात आहे, हवाई भाजी, हा काल.
हां, आता गरम करून खा.
नाही, भात आहे घाली, हा नाही सोडायचा इतका.
हां हां, घाला.
मग पासला मग नाही घाली तो.
हां हां, एकट्याच आहेत.
हो.
चला.
हा या.
हो. काय वाई करता, काय म्हणता?
शेतावर
शेतावरून आताच आल्या आणि ही फाटी चुलीसाठी,
तू काय व्हिडिओ करायला का काय?
चुलीसाठी फाटी फोडतायत. चूल पेटवायला पाहिजे, पाणी वगैरे तापवायला.
आणि तापवाय नको.
बाबा आले ना?
बाबा लवकर शेतावर होतो ना, मी चांगले बांधित.
हां हां. सार्थ कुठे चालला? चल.
सारखं काय तुला बोलवायला ना?
हो.
काय तर चाय बी झाली का काय?
आ मी मी ए चिमणे.
कशी आठवण पडली हो तुला?
हा,
हा.
आज टाइम भेटला तर मी बोलले, चला जाऊया.
कशाला टाइम भेटला तर?
बरं, खाली नाही आता जाईत.
नाही काय?
नाही.
इथंच असते?
हो, इथंच असते.
एकटीच?
हा.
सगळी?
सर्व इकडेच आहेत. हां, हे बघा, ही हर्षाली. काय ग, दीदीचा फोन आलेला?
हो बोल. ही बघ, काकीच बघ काय करते इकडं.
काकीचं बघ, काकीचं बघ.
नको नको.
जा घे जा बाई.
हो, चला न, चला. ही आता आमच्या साईडला जायची गली, तर ह्या गलीतून जात. ह्या साईडला पण आणि आपला घर आहे ह्या साईडला. चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.